विधानसभेच्या प्रचारातली शेवटची मोठी सभा ही आपल्या कुलालवाडी गावामध्ये झाली होती आणि ही शेवटची सभा बघितलं आणि सगळं वाढ फिरलं लोकांनी मत तयार केलं की खंडोबाचा आशीर्वाद गोपीचंद आहे तर आपला पण आशीर्वाद विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा कुलालवाडीत झाली आता पुढचं मैदान लागलंय आणि त्याची पहिली सभा निकाल फिरवला मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मान पाठवलं आणि आता मिनी मंत्रालयाच्या निवडणुका लागते आणि त्या मिनी मंत्रालयाच्या प्रचाराची पहिली सभा खंडोबाच्या साक्षीनं खंडोबा नऊच मत विरोधकांना पडली आणि त्यामुळं विरोधक हायकोर्ट मध्ये गेले म्हणजे असं कस काय होत आहे एका बाजूला आणि नऊच मत एका बाजूला काहीतरी घोटाळा झालाय आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली त्या विरोधकांना मला सांगायचं आहे असा मशीन मध्ये घोटाळा होत नाही हे घोटाळा करणारे सगळे इथं साक्षात उपस्थित आहेत प्रत्यक्षात तेव्हा तो घोटाळा झालाय तुम्हाला वाटतंय घोटाळा आणि म्हणून तुम्ही जे प्रेम मला दिलाय शत तालुक्यातल्या मायबाप प्रेम मला मला जो सन्मान दिलाय आणि त्या सन्मानास पात्र राहून जत पूर्ण मतदारसंघ बदलण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय मी आता काल मुंबईमध्ये होतो येतात सोन्याचं विठोबा रायाचं मंदिर बनाजीचं बनशंकरी मंदिर मुचा रामेश्वराचं मंदिर आणि भिरवीचं सिद्धाचं मंदिर चार मंदिरांना तीर्थक्षेत्र ब दर्जा घेऊनच मी रात्री गावाला आलो आहे म्हणजे तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला की पाच कोट रुपये सरकार मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देत आहे आणखी तीन प्रस्ताव तिथं मंजूर आहेत एकोरलीच्या ब्रह्मनाथाचा दुसरा खलाटीच्या लक्ष्मी देवीचा आणि मुचंडीच्या धार्याबाचा तीन प्रस्ताव पण मंजूर आहेत आणखी आठ पंधरा दिवसामध्ये ते मंजूर होतील आणि मग त्यामध्ये श्री खंडोबा देव कुलाळवाडी यांचा तीर्थक्षेत्र प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेला आहे जेव्हा पुढच्या पुढच्या वर्षाची वाट बघायची गरज नाही उद्या सकाळी तुम्ही माझ्या ऑफिसला या आणि या स्टेजला लागणारे पैसे तिकडे वागणुकीच्या ठिकाणी लागणारे वीस लाख रुपये घेऊन जावा ना तुम्ही जास्त

ब प्रस्ताव आम्ही करतोय नंतर सोरटीची शेट्टी ताई माता संघचे संघचा लायावा देवी गरजगीची लायावा देवी आपल्या मलकार सिद्ध उंदी मलकार सिद्ध बेळोंगी ओम सिद्ध जालियाळ आपल्या कुंती माता कुंटो बोबला हे सगळे मंदिर गोळगिरेच आपलं भैरवनाथाचं मंदिर आपल्या जत शहरातलं यलामा मातेचं तिथलं अंबा मातेच मंदिर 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 एक शक्श्वराचं जत तालुक्यातलं ज्या मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक येतात लाखो भाविक येतात आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय आणि या सगळ्या देवाच्या कृपेनच हा मंजूर करून प्रत्येक देवस्थानला पाच कोट रुपयेचा निधी कसा येईल अशी व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय कारण आता एवढी मोठी संख्या येते आणि मला वाटतंय महाराष्ट्रात आणि देशात असा कुठलाच तालुका नाही एका तालुक्यामध्ये तीस मंदिर अशी आहेत किती कुणाची तरी कुलदैवत आहेत कुठली तरी कुलदैवी आहे आणि लाखोच्या संख्येनं महाराष्ट्र आणि कर्नाटकातली लोक येतात असं देशामध्ये दे, कुठला तालुका नाही मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी त्याचा पूर्ण स्टडी करतोय आता आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार करा खवटेबगाळ तालुक्यात एक देव आहे ते जत मध्ये असल्यासारखं आहे बॉर्डर वरती चार किलोमीटर वरती परत दुसरं मंदिर राहील जिथं लाखो लोक येतात तासगाव तालुक्यामध्ये असं मंदिर राहील जिथं लाखो लोक येतात आठपाणी मध्ये तीन मंदिर आहेत एक शिद्धनाथ खरसुंडी जिथं लाखो लोक येतात नंतर कुरुंदवाडीचा बिरोबा जिथं लाखो लोक येतात आणि मग सोनार शिद्ध तीन त्याच्यापेक्षा जास्त तिथं मंदिर नाही खानापूर तालुक्यामध्ये एकच आहे रेवण शिद्धाचं मंदिर बाहेरून लाखो लोक येतात असं प्रत्येक तालुक्याचा विचार केला तर जत सारखी परिस्थिती कुठंच नाही परंतु कुठल्याच राजकर्त्याचं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की जर माझ्या तालुक्यामध्ये इतकी मंदिर असतील म्हणजे देवाची कृपा या तालुक्यावरती आहे आणि तो तालुका डेव्हलपमेंट करण्यासाठीच तुम्ही मला आमदार केलेला आहे ही माझी भावना आहे आता काही ठिकाणी पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला आणि सरकारचे नियम आहेत की जिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो तिथं तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि म्हणला साहेब आमच्या जत तालुक्यामध्ये तीनच मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि बाकीच्या ठिकाणी नुकसान खूप झालंय पण पासष्ट मिलीमीटर पाऊस नाही त्यामुळे आमचा शेतकरी त्यामध्ये बसत नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की सर जेवढ्या लोकांचं आता तुम्ही मला रस्त्याची कामं सांगितली आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जत तालुक्यामध्ये येतोय गाव ना गाव प्रत्येक गाव डांबरी रस्त्यानं किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय काही चिंता करू नका मी आज तुमच्याशी बोलत असताना शंभर किलोमीटर काल जत तालुक्यामध्ये दुसऱ्या किलोमीटर महाराष्ट्रातला तालुका आहे की तिथे शंभर किलोमीटर मंजूर केलेला आहे रोजगार हमी मंत्र्यांनी एका किलोमीटरला चोवीस लाख रुपये असे चोवीस कोटी रुपये काल मंजूर केलेले आहे एक त्र्याऐंशी रस्ते त्यामध्ये घडले म्हणजे सांगायचं तात्पर्य मी सांगत बसलो तर वेळ जाईल आपली वापणुकीचं टायमिंग जवळ आलेलं आहे पण कुलाळवाडीकरांना मला सांगायचं आहे तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार पुढच्या वर्षीच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार म्हणजे तुमच्याकडे बोलायची आवश्यकता नाही म्हणजे ते कुर्तीपूर करून दाखवणार आता आमचे उंगीवाले इथं आले तिथं मागं उंगीवाले बसलेत सगळे मलकार मलकारछिंदाचं एवढं मोठं मंदिर आहे आमचे पुजारी घाबरायला लागले हे तीर्थक्षेत्र बस झाल्यावर सरकारकडे जाते का काय मी असताना कसं सरकारकडे जाईल नाही ना जाणार मी तुमचाच माणूस आहे ना तुमचं कुणाचंही नुकसान होणार नाही कुठल्या मंदिराचं नुकसान होणार नाही कुणी घाबरण्याचं कारण नाही सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याची जबाबदारी ही माझी आहे जे माझ्या विचाराचे आहेत त्यांची काळजी घेणं आणि जे माझ्या विचाराचे त्यांची पण काळजी घेणं माझीच जबाबदारी आहे ना मी तालुक्यातल्या कोणाला विरोधक मानत नाही त्यांच्यावरती हो टीका टिप्पणी करत नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये करणार नाही पण बाहेरचा कोण मला बोलला तर त्याला मी सोडणार नाही बरोबर ना ह्याच्यावर तुझं मत आहे ना आता सगळे पळायला लागले जतला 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 काय इथं काय मसोबाजी खीर आहे जो ते उठतोय जत जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा तुम्हाला काहीच करता आलं नाही जतच्या लोकांच्या भावना जत ज्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुस्त आले नाहीत तुमच्या हातात अधिकार असताना अरे आता तुमच्या हातात काहीच नाही घंटा पण नाही तुमच्या हातात काय तुम्ही देणार आहे जज साठी जत साठी तुम्ही काय देऊ शकत नाही तर द्यायचाच असेल तर जत तालुक्यातल्या बावीस हजार पाचशे सभासदांनी गळ्यातलं मंगळसूत्र घाण ठेवून कानातलं नाकातलं घाण ठेवून जनावर शेळ्या मेंढ्या कर्ड विकून सोसायटीची कर्ज घेऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये सालावरती राहून जी सभासदांची चार हजार रुपये फी भरली आहे आणि जेव्हा चार हजार सभासदांची फी भरली तेव्हा एक पोळा चार हजार रुपयाला होता तो जात साखर कारखाना तो आमचा आम्हाला परत द्या एवढीच आमची सगळ्यांची मागणी आहे काय म्हणणार तुमचं सगळ्यांचा हावर करून सांगा कारखाना परत घ्यायचा ना कसल्याही परिस्थिती घ्यायचा नाही दिला तर डिस्काउंट घ्यायचा आणि त्यामुळे आपला कारखाना आहे ना एक तोळा जी किंमत चार हजार की नाही तुम्ही भरले तेव्हा मग आता तुमच्या सवा सदाच्या ची किंमत किती झाली एक लाख एक लाख तीस हजार ला एक शेअर्स आहे तुमचा चार चार पाच पाच सहा सहा एका एकाचे एक शेअर्स आहेत मी काय तुमच्या बापाची पेंड आहे का रे आमच्या लोकांचा कारखाना तुम्ही ढापताय परंतु आम्ही जतलं काय देतो जतलं काय देणार आहे तुम्ही काय तुमच्या द्यायला मी आहे ना थमक्या जतला द्यायला द्यायची व्यवस्था मी करतो ना सरकार मध्ये आहे आणि या कुलालवाडीचा चेहरा मोरा या दोन वर्षामध्ये पूर्ण बदलून टाकतो पूर्ण तुम्ही इतक्या मला सहकार्य केलं ना इतकं सहकार्य केलं इतका के सन्मान वाढवून दिलाय मुंबईमध्ये मला म्हटले ती कुलालवाडी कुठं आहे तुम्हाला कसं काय कळलं तू म्हणलं झाले हायकोर्ट मध्ये आणि त्यामध्ये कुलालवाडीचं मतदान दाखवलंय अरे म्हटलं ते कुलालवाडी बघायला तुम्हाला गावाला यावं लागेल गा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही जेवण खाऊन आणि मग तुम्हाला कळत की कुलालवाडीची किंमत काय आणि हिंमत काय आहे आणि त्यामुळं अशी अनेक गावं तालुक्यामध्ये आहेत ज्यांनी खूप माझ्यावरती प्रेम केलाय त्यामुळं माझी संपूर्ण जबाबदारी वाढली मला त्याची जाणीव आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष जत आहे राज्याचं सगळे पण विरोधात एक झालेले आहेत त्यांचं म्हणणं गोपीचंदला थांबवा अरे गोपीचंदला थांबा हिथंपर्यंत ठीक आहे परंतु जतचा विकास तुम्ही कशाला थांबवताय आज पंचायत समितीची इमारत नव्हती साठ वर्षापूर्वी बांधलेली इमारत तीस वर्षानंतर इमारत नवीन बांधायला ना ना पाहिजे नाही तुम्हाला पंधरा कोटी रुपये मंजूर करून दिले त्याचा टेंडर होईल एक तालुक्यातल्या कुठल्याही गावातला माणूस गेला त्याच काम करण्यासाठी सुसज्ज इमारत तयार करतोय नगरपालिका झाली तेरा वर्ष झाली नगराध्यक्षाला बसायला केबिन नाही सिओला बसायला केबिन नाही नगरसेवकांना बसायला मीटिंगचा हॉल नाही इमारत दहा कोटी रुपये दिलेले आहे आता उमदीला अप्पर तहसीलदाराची मागणी आहे संत अप्पर तहसीलदार आहे साठी संशोधन केंद्र करण्याची मागणी आपण सरकारनं केलेली आहे उमदीला नवीन बस स्टँड होत आहे जतचं बस स्टँड आणि उमदीचं बस स्टँड सगळ्या गावामध्ये गाड्या नाहीत आणि म्हणून गाड्या जर वाढवायच्या असल्या तर डेपो वाढवला पाहिजे आणि म्हणून त्याचा अहवाल पण मंत्रालयापर्यंत घेऊन गेलोय उमदीला तर नवीन बस स्टँड होत आहे एक मोठं हॉस्पिटल करतोय आपण गरीब लोकांना सांगलीला जाण्याची चा हो आवश्यकता नाही बॉर्डरवरच्या लोकांना त्यांना मध्ये एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल सरकारच्या माध्यमातून आपण उभा करतोय की तिथं गरीब लोकांना मोफत उपचार झाला पाहिजे असे अनेक विषय हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका तुम्ही ज्या विश्वासानं मला निवडून दिलाय त्या विश्वासाला केस भर पण तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो केस करतात कुणावरती अन्याय होणार नाही न्याय सगळ्याला होईल अन्याय एकाही माणसावरती होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ तुम्हाला पण माझी विनंती आहे मग मला जरा सगळी फिरत राहतोय इकडं तिकडं बोलवतात आता नऊ तारखेला पुण्याला मोर्चा आहे बारा तारखेला नाशिकला मोर्चा आहे इलेक्शन लागलंय नाही नाही तुम्ही तिकडे गेलं पाहिजे आणि मग तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे मी बाहेर फिर लक्ष देतोय हे तुमच्या जीवावरती चाललंय मला माहित आहे पुढारी माझ्या विरोधात गेले तर तुम्ही जात नाही मग पुढाऱ्यांना माहित आहे तालुक्यातल्या हा म्हातारबा देवाचा खंडोबा देवाचा बाळू बाळूमामाचा मला आशीर्वाद आहे लोक म्हणते मोठ्या लोकांच्या विरोधात कस काय बोलतोय अरे म्हणलं हे भिरोबाची कृपा आहे ना मी महाराष्ट्रात विरोधामध्ये बोलतो की विरोबाचीच कृपा आहे दुसरं काय नाही विरोबा माझा पाठी काय आहे मामा माझा पाठी काय आहे त्यामुळं कुणी माझं वाकणं करू शकत नाही हे मी एकदम सांगून लोकांना सांगतोय आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण सर्व शक्तीनिशी आपण पुढे जाऊया व्यासपीठावर सगळे संजय राव आहेत सरदार पाटील आहेत आपले एटी डॉक्टर साहेब आहेत हाके साहेब आहेत सगळी टीम आहे बाउली आळणवार आहेत आपल्या गावातले सगळे प्रमुख मंडळे आहेत आपल्या वसपटचे सरपंच आहेत मी गावचे सरपंच आहेत सगळ्यांची नावं घेत नाहीत वागणुकीचा टाईम झालेला आहे परंतु तुम्ही चिंता करू नका तुमचं कुठलंही काम असलं तर नक्की आमच्यापर्यंत पोचवा आम्ही तुमच्या सोबत आहे आता त्यांना मला इथं अडवायची व्यवस्था त्यांनी केली आहे त्यांना गोपीचंद मीटिंगच्या माध्यमातून आपल्या नऊच्या नऊ जागा जर निवडून दिल्या तर जिल्ह्याचं राजकारण हे फक्त जत म्हणणं चालेल दुसरीकडे कुठं चालणार नाही याची व्यवस्था तुम्हाला करून देईल जिल्हा जे आहे की आज त्यांच्या विरोधात आहे उद्या त्यांना त्यांचा इंगा दाखवतो आज तुम्ही कर्ज मागायला गेल्यावर तुम्हाला कर्ज देत नाही तू कुठल्या पार्टीचं आहे तुझ्या राहणार ऊस आहे का त्यांच्या पार्टीचा असला का कुसळं असले का दहा लाख कुसळा असेल का वीस लाख सगळं कळतंय एक वर्ष दमकाडा किती फक्त एक वर्ष जर जिल्हा बँक तुमच्या दारात जर नाही आणून बसवली ना माझं नाव बदलून ठेवा पण गरीबातल्या गरीब माणसाला त्याच्या पोराला एखादं आम्हाला पन्नास लाख रुपये देताय तुम्ही त्याचं काही लायकी नसताना आणि आमच्या माणसाची लायकी असताना त्याला एक लाख रुपये देताना त्याला हेल्पाड घालायला लावत हे एक वर्ष तुम्हाला शेवटची संधी आहे पुढच्या वर्षी जर एमडी नाटक केलं त्याला जिल्हा बँकेचा जर नाही त्याचं कलम करून टाकलं ना माझं नाव ना तुम्ही विचार म्हणून त्याला वाटतं ह्याला थांबवा हे सगळ्यालाच आता करायला लागलाय हे यासाठी ते सगळे मला विरोध करतायत जिल्हा परिषदचा सत्ता कुणाची आणायची ही सर्व चावी जतच्या हातात आहे नऊच्या नऊ जर शिका तुम्ही दिल्या ना चावी तुमच्या हातात आली म्हणून समजा कुणाकडे ती चावी है। जा इतने दावे है। जात नाही त्यामुळे इतके जी लोक पुढे येतील त्यांच्या पाठीमाग आपण सर्व शक्तींशी राहायचं आता जिल्ह्यातले पुणारी दोनच तालुक्यात येत आहेत एक आठपाडी आणि दुसरा जत तुम्ही कुठल्याही पोस्ट काढून बघा पोरं सगळी फेसबुकला आहे ते कवठे मगाला जात नाही तासगाव मिरजला ना जात नाही गडेगाव नाही पलूस नाही तिकडं शिराळ्याला नाही कुठं जात नाही उठलं का सुटलं जात उठलं का सुटलं आटपाडी का गोपीचंद आहे गोपीचंद का यांचा पाहुणा नाही सगळ्यात मोठी अडचण यांचा पाहुणा नाही एका बहुजन समाजात येतोय ये तर ह्याला ये दाबून ठेवा असं होत नाही गोपीचंदचा जन्मच तुमच्या छाताडावरती नाचण्यासाठी झाला आहे तुम्हाला जर ना तर नाव बदलून ठेवा तुमची जी लायकी आहे ना तुमची लायकी पूर्ण घालवण्याची क्षमता का रे तुम्ही पैसे दिले ना आतापर्यंत का तुम्हाला बनालीचा शंकरी दिसला नाही जिथं लाखो लोक येतात अरे शंकरीचा तर प्रस्ताव आम्ही केला तिथले ट्रस्टी आमच्या विरोधातले आहेत कलेक्टर ऑफिसमधून फाईलच घेऊन आली ते म्हणले गोपीचंद पळकर तर पैसे घ्यायचे नाही अरे म्हण तुम्ही फाईल घेऊन आली पण सरकार आमचा तीर्थ क्षेत्र बचा दर्जा दिला त्यांना पाच कोटी रुपये देतोय तुम्ही आमच्या बाजूचे असागर नसा लाखो लोक तिथे येत आहेत ना काय जगामध्ये कानामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रात लाखो लोक येतात का नाही तुम्ही निधी दिला सरकार होत ना का मलकार शिद्धाला पैसे दिले नाहीत तुम्ही उंदीच्या त्यांची भावना नाही आणि म्हणून आता हे सगळं डेव्हलपमेंट आपण करू काही चिंता करू नका इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज देवाच्या दर्शनाला आलेला मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो माझा